बापू, अशी बातमी आहे की ठाकरे गटाचे 6 खासदार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्यास तयार आहे आणि ऑपरेशन टायगर हे सुरू झालेलं आहे. नक्की काय?
सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्ष हा दिशाहीन झालेला आणि तत्व नसलेला पक्ष अशा अवस्था त्या पक्षाची झालेली आहे आणि त्यामुळं खासदार आमदार जे काय थोडे त्यांचे निवडून आलेत त्या जबाबदार पदावरचे सर्व नेते मंडळी माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व मान्य करून आमच्या शिवसेनेकडंच निश्चितपणे येतील आणि पुढचं राजकारण करतील असा मला विश्वास आहे. उद्धव साहेबांची शिवसेना ही फक्त उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत ह्या तीनच माणसाची शिवसेना राहील असं मला आत्ता सध्या दिसून येतं आहे आणि माझं भाकीत निश्चितपणानं सत्य ठरणार आहे.
उदय सामंतांवरून सध्या शिवसेनेमध्ये दोन गट पडतील अशी देखील आता चर्चा सुरू आहे. तर नेमकी काय तुम्हाला माहिती त्याबद्दलची सगळी?
कालच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली झालेली निवडणूक एक प्रचंड मोठं महाराष्ट्रात यश दिलं. आदरणीय फडणवीस साहेब, शिंदेसाहेब, अजितदादा या तिन्ही नेत्यांनी संपूर्ण महाराष्ट्र व्यापून टाकला आणि महायुतीला एक मोठं यश मिळवून दिलं. ह्या यशाला काही लोकांच्या पोटात दुखायला लागले आणि म्हणून काहीतरी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाला डाग लावायचा असा हा वाजोटा प्रयत्न आहे. याचा काही उपयोग होणार नाही. उदय सामंत हे शिंदेसाहेबांचे अतिशय विश्वास सहकारी आहेत आणि ते विश्वास म्हणूनच काम करतील. सर्व आमदार, खासदार आणि तळातला प्रत्येक शिवसैनिक हा शिंदेसाहेबांच्या नेतृत्वावर निष्ठा ठेवून काम करतोय. शिवसेना एकजूट राहील, अखंड राहील आणि ती शिंदेसाहेबांची नेतृत्वाखालची शिवसेना हीच खरी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराची शिवसेना म्हणून महाराष्ट्रात जनतेने तिला मान्यता दिली. ही मान्यता निश्चितपणे शिंदेसाहेब पुढे घेऊन जातील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.